हॅलो, नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र मित्रांनो. Welcome to the our enterprises. आणि आज साहेब आलेले आहेत, तर अ, जास्त टाइम न घेता, ऊन पण बाहेर बघू शकता किती उन्हाचा कडाका आहे. त्या उन्हाच्या कडाक्यात साहेब दुपारी आले फक्त आणि फक्त ऑन the spot machine घेण्यासाठी आणि ते on the spot machine max फाईनने त्यांना प्रोव्हाइड केले, विथ ब भला मोठा डिस्काउंटमध्ये प्रोव्हाइड केले. डिस्काउंटची प्राइस पाहिजे असेल, खाली डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, तुम्हाला भेटून जाईल. मशीनमध्ये क्रॉम्प्टन मोटर आहे, स्टेनलेस स्टील बॉडी आहे, चांगल्या प्रकारचा स्टार्टर दिलेला आहे. इथे आपला लोगो आहे, डिजिटल व्होल्टेज मीटर आणि ब्रँडचं नाव आहे मॅक्स फाईन. मित्रांनो, तर साहेबांना एक रिव्ह्यू विचारूया, त्यांना आपल्याकडे येऊन कसं वाटलं. नाशिक जिल्ह्यामध्ये आपण उभं आहे, माथुरीवरून ते आलेले आहेत. तर त्यांचा एक रिव्ह्यू थोडासा क्लोज घ्या आणि त्यांचा एक रिव्ह्यू ते आपल्याला सांगतील का त्यांना कसं वाटलं. काही व्हिडिओमध्ये बघितलेली फसवणूक वाटली, सांगितलेल्या किमतीमध्ये काही तफावत वाटली, काही इकडे आल्यावर दोन चार हजार रुपये वाढवले आणि त्यांच्याशी आपलं बोलणं कसं होतं, तर याचा तिघांचा रिव्ह्यू ते तुम्हाला देतील. बोला साहेब.
हा, माझं बोलणं झालं साहेबांशी फोनवर. फोनवर विचारलेले, जी माहिती विचारली त्यांनी व्यवस्थित माहिती दिली आणि जी माहिती फोनवर सांगितली, दुकानात आल्यावर तीच माहिती सांगितली आणि मशीनची किंमत पण योग्य योग्यच लावलेली आहे आणि डिस्काउंट करून मला आज मशीन दिलेली आहे साहेबांनी.
पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितली, स्टील बॉडी आहे, स्टील बॉडी आहे, हे कोटिंग वगैरे हे बघू शकता. हे जसं दाखवलं तसं, म्हणजे माझ्याकडे ऑल महाराष्ट्र, संपूर्ण भारत देशातून लोक येतात आहे, पण काही काही लोक असे असतात की ज्यांना घर बसल्या कारणाने जमत नाही, व्यवसाय तिकडे ऑपरेट करावा लागतो. तर अशा लोकांना खरंच विश्वास बसावा त्याच्यासाठी आपला व्हिडिओ आहे. यांना आपण संध्याकाळपर्यंत डिलिव्हरी पोच करणार आहे. त्यांचं गाव इथेच आहे, आमच्या जवळच आहे. व्हिडिओ करण्याचं कारण एवढं की कसं एक पार्शलिटी बनून राहते आणि लोकांचा विश्वास बनतो. ये व्हिडिओ मैं हिंदी में भी आपको ट्रान्सलेट करके बाद में डाल दूंगा. तर एकदा फक्त या ताईंना एकदा विचारूया की यांना कसं वाटलं आमच्याकडे येऊन, काय वाटलं?
खूप छान वाटलं आणि छान मशीन आहे.
रिझल्ट वगैरे एकदम व्यवस्थित आहे.
हो,
तुमचा म- मसाल्याचा व्यवसाय आता सुरुवात करणार आहे का, काय नाव आहे?
सुरुवातच करणार आहे.
सुरुवात करणार आहे. स्टार्टअप साठी बेस्ट मशीन आहे. मी देवाला, ईश्वराला, सर्वांना प्रार्थना करतो की तुमचा जो काही व्यवसाय आहे तो मल्टिपल व्हावा प्रत्येक वर्षी आणि तुम्ही याच्यापेक्षा मोठे मोठे आमच्याकडून कमीत कमी वर्षाला चार ते पाच मशीन घ्यावे. आमचाही धंदा व्हावा, तुमचाही व्यवसाय व्हावा, ही विनंती.